जिल्हा परिषद चांदाई ठोंबरे गटातून मला उमेदवारी द्या, शंकरराव संतुकराव शेजूळ यांची भारतीय जनता पार्टीकडे मागणी. जिल्हा परिषदेची निवडणूक जवळ येऊन ठेपली असून अनेकजण आपापल्या परीने पक्षाकडे मागणी करत आहेत. जिल्हा परिषद चांदाई ठोंबरे गट हा खुल्या प्रवर्गासाठी सुटलेला असून माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या जवळचे समजले जाणारे, गेल्या 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे कट्टर कार्यकर्ते, सर्व समाजातील गोरगरीब जनतेचे काम करणाऱ्या, सर्वांच्या सुखदुःखात धावून जाणारे शंकरराव संतुकराव शेजूळ यांनी भारतीय जनता पार्टीकडे मागणी केली आहे. ते म्हणाले की जिल्हा परिषद चांदाई ठोंबरे गटातून मला उमेदवारी देऊन जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी, अशी मागणी त्यांनी भारतीय जनता पार्टीकडे केली आहे. ब्युरो रिपोर्ट, ZEE news 24 तास, जालना. अशाच निवडणुकीच्या बातम्यांसाठी संपर्क साधा मोबाईल नंबर 9850438331.
माननीय श्री शंकरराव पाटील संतुकराव पाटील शेजूळ, राहणार कोटा दाभाडी, तालुका भोकरदन, चांदाई ठोंबरे सर्कलमधून जिल्हा परिषद सदस्य या पदासाठी इच्छुक असून यांचा शिफारशीकरता आदरणीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आदरणीय नारायण भाऊ कुचे, आदरणीय संतोष भाऊ दानवे यांच्याकडं आम्ही शिफारसही केलेली आहे आणि त्यांच्या जे कार्य आहे सर्कलमध्ये नेहमी असतं त्या कार्याबद्दल दादांच्या, भाऊंच्या आणि कुच साहेबांच्या कानावरती आम्ही टाकलेलं आहे. आणि खरोखर सांगायचं ठरलं तर सर्कलमध्ये कुठल्याही योजना असो, कुठलेही गरीब, वयोवृद्ध असे बरेच कोणाच्या कुठल्याही अडचणी असल्या त्या अडचणीला ते सामोरे जाऊन कोणाची श्रवणबाळाची पगार असेल किंवा अपंगाचे असेल, कुठलंही काम असेल तर सर्कलमध्ये जाऊन कुठल्याही ना काही ना विचार करता पक्षाचा ना कुठला काही विचार करता ते त्याचे काम सुरळीत पार पाडून त्यांच्या लेवलवर असेल, जर नसेल होत तर भाऊच्या किंवा दादाच्या कानावर टाकून ते कामाची ते त्या ठिकाणी व्यवस्थित त्याचं पार पाडून त्या माणसाचं समाधान करतात. त्याकरिता आणि विशेष सांगायचं ठरलं त्यांचा जो कौटुंबिक परिवार आहे तो सर्वात जास्त मोठा आहे. त्यांचे काका ते जर ठरले तर पाच भाऊ असून त्यांचा या सर्कलमध्ये एक मोठा असा परिवार आणि नातलग असल्याकारणाने त्यांना जर दादांनी जर उमेदवारी दिली, जिल्हा परिषद सदस्यासाठी जर संधी दिली तर ते नक्कीच या सर्कलचे भावी जिल्हा परिषद सदस्य होतील असे आम्ही या सर्कलचा एक्झिट पोल पण काढलेला आहे. त्याच्यामुळं त्याचा मोठा फायदा होऊन ते नक्कीच या सर्कलमध्ये जिल्हा परिषद सदस्य होतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
आमचे सहकारी श्री शंकरराव संतुकराव पाटील शेजूळ यांना चांदाई ठोंबरी जिल्हा परिषद गटातून उमेदवारी मागण्यासाठी आम्ही दादाकडे खूप प्रयत्न केला. आम्ही भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आणि प्रत्येक हा कार्यकर्ता आमचा प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक जाती धर्माच्या लोकांसंग चांगल्याप्रमाणे कामं करत आहे. आणि ह्या माणसाला दादाकडे आमची एकच विनंती आहे की भाजपचा एक ज्येष्ठ निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून यावेळेस चांदाई ठोंबरी जिल्हा परिषद गटातून ह्या आमच्या माणसाला उमेदवारी द्यावी ही आमची हात जोडून नम्र विनंती आहे.
मी शंकर संतुकराव शेजूळ, चांदाई ठोंबरी सर्कलमधून मी भाजपाचा इच्छुक उमेदवार असून मला जनतेतून लोकांची उमेदवारीसाठी मागणी आहे. परत मी पार्टीसाठी 30 वर्षापासून काम करत आलेलो आहे. पार्टीचा मी बूथ प्रमुख, सोसायटीचा सदस्य, असे अनेक विविध विकास कामे मी गावातही केलेली आहे. परत जनसंपर्कही परिसरात चांगला असून लोकांचाही प्रतिसाद मला चांगला आहे. एक्झॅक्ट पोलमध्ये मी 307 मला वोटिंग पडलेली आहे. तरी सर्वांनी मला भरभरून प्रतिसाद दिला. सगळ्या जनतेचे मी आभारी आहे. लोकांचं म्हणणं आहे की एवढ्या वेळेस भरपूर लोकांना तिकीटं भेटले पैशावाल्याला, आणि मी सर्वसाधारण कार्यकर्ता असून तळागाळात लोकांची नाळ जोडलेला कार्यकर्ता आहे. लोकांमध्ये राहणार आहे, लोकांमध्ये बसणार आहे, उठणार आहे, त्यामुळं लोकांचा मला भरपूर परिचय आहे. तरी चांदाई ठोंबरी सर्कलमधून मी भाजपाचा जिल्हा परिषद इच्छुक उमेदवार असून मला दादानी तिकीट द्यावं ही हात जोडून नम्र विनंती.